नमस्कार, मी महेंद्र शिंदे. स्वागत आहे तुमचं पुणेफास्ट24मध्ये. पृष्ठभाग विलेपन तज्ज्ञ ही त्यांची ओळख आहे. त्याचबरोबर जुन्या ऐतिहासिक वास्तूंचं जतन आणि संवर्धन हा त्यांचा आवडीचा विषय आहे. पाणी, RAIN WATER HARVESTING हे त्यांच्या आवडीचे विषय. या आवडीच्या विषयावरचं संशोधन सुरू असतानाच खड्डे या प्रश्नाने त्यांचं लक्ष वेधलं आणि खड्डे या विषयावरील त्यांचं संशोधन थेट त्यांना पेटंट मिळवण्यापर्यंत घेऊन गेलं. सध्याच्या प्रचलित खड्डे बुजवण्याच्या पद्धतीपेक्षा टिकाऊ आणि स्वस्त अशी खड्डे बुजवण्याची पद्धत त्यांनी विकसित केली आणि या विकसित केलेल्या त्यांच्या पद्धतीची दखल जागतिक लेवलला घेतली गेली आणि त्याचं पेटंटसुद्धा त्यांना दिलं गेलं. होय, आपण बोलत आहोत पुण्यातील संशोधक राजेश राठोड यांच्याविषयी. आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्यांच्याकडून अधिक याविषयी जाणून घेणार आहोत. चला तर मग.
नमस्कार, मी राजेश राठोड. मी पृष्ठभाग विलेपन तज्ज्ञ. पृष्ठभाग विलेपन तज्ज्ञ हा कोर्स फर्ग्युसन कॉलेजमध्ये 1994 साली मी पूर्ण केला. 1994 साली पूर्ण केला. 94 तो 97 साली मी छोट्या मोठ्या नोकऱ्या करायचा प्रयत्न केला. नोकऱ्या केल्यासुद्धा. 97 ते 2008 मी काही काळ हॉटेल व्यवसायात होतो, पण माझं मन काय तिथं रमेना. मी त्यातून बाहेर पडलो हॉटेल व्यवसायातून. मध्यंतरीच्या काळात माझे लहान लहान रिसर्च चालू होते. बांधकाम क्षेत्रात जी केमिकल्स लागतात त्याच्यावर मी काम करायचा प्रयत्न केला. 2009 साली मी पुन्हा बांधकाम क्षेत्राशी संबंधित WATERPROOFING या क्षेत्रात कामं करायला सुरुवात केली. बरीचशी कामं मी केली. ते काम करता करता ऐतिहासिक वास्तू जतन व संवर्धन हा विषय पुढं आला. मी त्याच्यावर बराच अभ्यास केला. माझ्या लक्षात आलं की जतन व संवर्धन जसं हवं त्या पद्धतीने होत नाही आहे. त्याच्यात खोलात जाऊन अभ्यास न करता बरीचशी कामं केल्या जात आहेत. म्हणजे जी कामं होत आहेत ती करायचा लोक प्रयत्न करत होते, पण त्याला ऐतिहासिक बाज टिकवून ठेवावा व जे मंदिर किंवा जी वास्तू आहे ती आहे तशी पुन्हा मूर्त स्वरूपात आणावी याच्यावर कोणीच विचार करत नव्हतं. मग त्या माध्यमातून मी विचार करायला सुरुवात केली. मी स्वतःची काही संशोधन केली, त्याचा पृष्ठभाग तपासला, जेणेकरून ह्या वास्तू खराब का होतात आणि पुन्हा त्या आपल्याला कशा जतन व संवर्धन करता येतील याच्यावर मी काम चालू केलं. 2007-8 साली मी WATERPROOFING चे कामं करत होतो. करता करता ऐतिहासिक वास्तू जतन व संवर्धन याच्यावर माझं काम चालू झालं आणि सुदैवाने त्याच वेळेला 2009-10 साली माननीय पेशवे साहेब व श्री चव्हाण साहेब यांनी मला बोलवून घेतलं. बोलवून घेतल्यानंतर पर्वतीवरील विष्णू मंदिर याचं जतन व संवर्धन कसं करावे याच्याबाबत आमची भेट झाली. त्या भेटीत मी मंदिराचा अभ्यास केला. अभ्यास केल्यानंतर माझ्या लक्षात आले की मंदिराची खूपच पडझड झालेली आहे आणि पडझड झाल्यानंतर ते कसं पुन्हा जतन व संवर्धन करावं याचं मी संशोधन केलं. ते मला काम मिळालं व मी ते यशस्वीरित्या पूर्ण करून दाखवलं. त्याची गळती, त्याच्या संबंधित ज्या चुना वापरतात त्यावेळेचा, त्याच्या ज्या भिंती किंवा दगड याच्यावर वेगवेगळे प्रयोग करून ते मंदिर पुन्हा जतन व संवर्धन करून मी मूळ स्वरूपात आणण्याचा प्रयत्न केला. पर्वतीवरील विष्णूनारायण मंदिर जतन संवर्धन केल्यानंतर मला देवदेवेश्वराचं मंदिर जतन व संवर्धन करायचं काम मिळालं. त्याच्यानंतर कार्तिक स्वामींचं जतन व संवर्धन करण्याचं काम मिळालं. त्याच्यानंतर चिंचवड देवस्थान ट्रस्ट ह्या मंदिरांपैकी मी थेऊरच्या गणपतीचं काम केलं, सिद्धटेकचं काम केलं, मोरगावच्या गणपतीचं काम केलं. म्हणजे जतन व संवर्धन न करता तिथं होणारी गळती व ती कशी रोखता येईल ह्या संबंधातली कामं करण्याचा योग आला व ती कामं पूर्ण केली. तसेच वाईमध्ये विष्णुनारायणाचं मंदिर आहे, तर ते संपूर्ण जतन व संवर्धन करण्याचा योग आला व ते सुद्धा जतन व संवर्धन खूप चांगल्या व योग्य पद्धतीने मला पूर्ण करता आले. अशा प्रकारे मी जतन व संवर्धनाची कामं खूपशी केलेली आहेत. पुणे, वाई या ठिकाणी माझी कामं झालेली आहेत. आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा पाणी. तुम्ही मागं बघत असाल हे शहर किती वाढले. पुणे शहराची लोकसंख्या अतोनात वाढलेली आहे. पाण्याचा पुरवठा तेवढाच आहे व लोकं वाढत आहेत. याच्यावर रामबाण उपाय म्हणजे पाणी संवर्धन करणं, पाण्याचं पुनर्भरण करणं व बोअरवेल व पाणी जितकं वाचवता येईल तेवढं वाचवणे हाच त्याच्यावरचा रामबाण उपाय आहे. सरकार अनेक प्रयत्न करतं, पण नागरिकांना स्वतःला सुद्धा पुढे येऊन पाणी जतन व संवर्धन व पुनर्भरण करणं अत्यंत गरजेचं आहे. त्या माध्यमातून मी पाण्यावर सुद्धा काम केलं. पाणी कसं वाचवावं व पाण्याचं पुनर्भरण करण्याच्या मी नवीन प्रक्रिया शोधल्या व लाखो कोट्यवधी लिटर मी पाणी जतन केलेलं आहे, पाणी मी पुनर्भरण केलेलं आहे. पाण्याच्या हव्यासापायी माणूस बोर अत्यंत खोलवर शोधतोय, खोलवर खोदतोय, खोलवर जातोय आणि अक्षरशः जमिनीची चाळण करतोय. पण पाणी म्हणजे बँक, बँक म्हणजे आपण बँकेत पैसे टाकतो व गरज लागल्यानंतर पुन्हा काढून घेतो. माणसाने सुद्धा तसंच करायला हवं. बोरचं पुनर्भरण करायचं, मग जेव्हा गरज लागेल तेव्हा आणि तेव्हाच त्याचा साठा उपसायचा. पाण्याच्या हव्यासापायी खूप खोलवर जाऊन मृत पाणी साठासुद्धा माणूस वापरू लागला आहे, जे की खूप चुकीचं आहे. पुनर्भरण हा त्याच्यावरचा उत्तम उपाय आहे. आता पुनर्भरण करण्याची वेगवेगळ्या प्रक्रिया आहेत. आपल्या शहरात जागेचा तुटवडा असतो, तर त्या जागेच्या तुटवड्यानुसार व जागा कमी पडते त्याच्या अनुषंगाने बोरवेलचं पुनर्भरण कसं करावं याच्या पद्धती मी काही विकसित केलेल्या आहेत. पूर्वी केलेल्या ज्या बोर आहेत त्याच्यात पाण्याचं पुनर्भरण करून पुन्हा त्या बोर मी पुनर्जीवित केलेल्या आहेत व अक्षरशः कोट्यवधी लिटर पाणी पुन्हा वापरात येण्याची शक्यता आहे, किंबहुना माणूस पाणी वापरतोय. संशोधन करणं हा माझा मुळात पिंड आहे. WATERPROOFINGमध्ये मी संशोधन केलं, ऐतिहासिक वास्तू जतन संवर्धन याच्यावर मी संशोधन केलं, अनेक प्रकल्प यशस्वी केले. त्याच्यानंतर संशोधनाचा पिंड माझा कायम होता. पाण्याचं पुनर्भरण असो, ऐतिहासिक वास्तू जतन संवर्धन असो, या विषयांवर मी काम करत होतो. काम करताना माझ्या लक्षात आलं की अनेक समस्या आहेत. रस्त्यावर पडणारे खड्डे ही सुद्धा एक मोठी समस्या आहे. रस्त्यावर खड्डे कशामुळे पडतात ह्याच्यावर माझं विचार संशोधन चालू झालं. रस्त्यावर जे खड्डे पडतात ते मूळतः पावसाचं पडणारं पाणी, त्याच्यावरून जाणारी जड वाहतूक व योग्य त्याचा देखभाल न केल्यामुळं खड्डे पडतात. खड्डे पडल्यामुळं अपघात होतात, लोकांना त्रास होतो, अनेकांना पाठीच्या मणक्याचा त्रास, काही अपघात अशा गोष्टी घडत असतात. हे सगळं पाहिल्यानंतर माझ्या लक्षात आलं की आपण काहीतरी याच्यात संशोधन करून लोकांची ही समस्या दूर करावी. त्याच्या अनुषंगाने मी प्रयत्न केले. मूळ कारण असं होतं की पाण्यामुळं रस्त्यावर खड्डे पडतात, तर मी पाण्यालाच संशोधनाचा एक भाग म्हणून वापर केला, काही रसायनं विकसित केली पाण्यावर आधारित व खड्ड्याची समस्या मी दूर करण्याचा प्रयत्न केला. 4 वर्ष संशोधन केल्यानंतर माझ्या लक्षात आलं की आपण जे पद्धत शोधून काढली आहे ती खूप किफायतशीर आहे व पाण्यावर मात करणारीसुद्धा आहे. त्या अनुषंगाने रस्त्यावर खड्डे बुजवले. खड्डे बुजवल्यानंतर त्याचं यशस्वी त्याचे रिझल्ट आले. रिझल्ट आल्यानंतर त्याचं परीक्षण केलं प्रयोगशाळेत आणि त्या विषयाचं मला पेटंटसुद्धा मिळालं. ते काम पाहून मला पुणे महानगरपालिकेने 2019 साली काम करण्याची संधी दिली व मी ते यशस्वीरित्या ते काम पूर्ण केलं.